राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. धक्कादायक बातमी आज सकाळ सकाळी समोर आली आपल्या, तीही बदलापूरमधून. बदलापूरमध्ये तुम्हाला माहिती होते की ज्या प्रकारे हे प्रकरण पेटलं होतं, सगळं झालं होतं, तुम्ही सगळ्यांच्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ह्या गोष्टीबद्दल. अशीच एक घटना घडलेली आहे. पुन्हा एकदा बदलापूरमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत आणि आरोपीचं नाव ऐकून तुम्हाला धक्का बसेल. आरोपी दुसरा तिसरा कोणी नसून पीडित मुलीचा बापच आरोपी आहे. आज सकाळची कालची घटना आहे. बदलापूर ईस्ट पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो अंतर्गत त्या आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आणि पीडित मुलगी ही पंधरा वर्षाची असल्याचं सांगितलं जातंय. आणि पीडित मुलीच्या वडिलांनी हे काय बोलू आपण, याला शब्द देखील नाहीत बोलायला, एवढं घाणेरडं काम केलेलं आहे. आणि माणुसकीला म्हणा किंवा नात्याला काळेमा फासणारी ही घटना आहे. मी दोन मिनिटासाठी निशब्द झालेलो, विचार करायचं बंद झालो की नक्की काय झालं. पंधरा वर्षाची मुलगी आहे, बलात्कार केला तिच्या बापानेच.